दक्षिण भारत जर आपण पाहिला तर त्या दक्षिण भारतामध्ये या पद्धतीचं महत्वाचं इथे या ठिकाणी राज्य या कालखंडामध्ये राहिलेलं आहे, हे लक्षात घ्या. आता बघा, जसं की इथं आपण पाहू शकतो की मौर्यांची सत्ता उत्तर भारतामध्ये या ठिकाणी होते ना, मौर्य राज्य हे या उत्तर भारतामध्ये या ठिकाणी होतं. आणि लक्षात ठेवायचा की हा जो दक्षिण भाग आहे, हा जो दक्षिण भाग आहे तो मौर्य सत्तेच्या अधिपत्याखाली नव्हता. मौर्यांचं राज्याचं जर आपण थोडंसं इथं या पद्धतीनं मॅप जर काढला तर तो अशा पद्धतीचा मौर्य राज्य आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं बघा. तर मौर्य भारत हा अशा पद्धतीचा या ठिकाणी होता. आणि मग हा दक्षिण भारत आपण मागे पाहिलं की हा दक्षिण भारत जो आहे तर हा दक्षिण भारत मात्र मौर्यांच्या अधिपत्याखाली हा या ठिकाणी नव्हता, या प्रकारचा मुद्दा आपण या ठिकाणी पाहिला. मग हा जो दक्षिण भारत जो आहे तर त्या दक्षिण भारतामध्ये काय नेमकं घडलं होतं, कोणकोणते महत्वाचे राज्य होते, तो आपल्या सिलेबसचा मुद्दा इथे या ठिकाणी आहे. तर हा जो दक्षिण भारत आहे हा मौर्यांच्या अधिपत्याखाली त्या कालखंडामध्ये नव्हता असं आपण इथे या ठिकाणी जाणून. Yes, good afternoon. अच्छा ठीक आहे, हरकत नाही. आता नोटिफिकेशन आलं का? जसं आपण आताच स्टार्ट केलेलं आहे. ठीक आहे. तर बघा, मौर्यकालीन भारत जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा हा भारत आपण पाहिला बघा. मात्र दक्षिण भारत जो आहे तर त्या दक्षिण भारत मात्र मौर्यांच्या अधिपत्याखाली त्या काळात नव्हता. मागच्या सेशनमध्ये आपण हे पण पाहिलं की या भागामध्ये ताम्रलिप्ती नावाचं एक महत्वाचं बंदर या ठिकाणी होतं मौर्यांच्या काळामध्ये. आणि हे जे ताम्रलिप्ती जे होतं त्या ताम्रलिप्ती हस्तगत करून त्यानंतर इकडं ज्या प्रकारचं जे काही कलिंग राज्य या ठिकाणी होतं तर ते कलिंग राज्य जिंकून अशोकाला या ठिकाणी दक्षिण भारतातील या शासकांचा पराभव या ठिकाणी करायचा होता. मात्र कलिंग राज्य त्यानं जिंकून घेतल्यानंतर आपल्याला पाहायला असं भेटतं की यस, कलिंग त्याला प्राप्त झाल्यानंतर त्याने या ठिकाणी युद्ध करण्याची नीती त्या ठिकाणी समाप्त केली आणि दक्षिण भारतातील या चेर, चोल आणि पांड्य या शासकांसोबत मैत्रीचे संबंध स्थापित करण्याची भूमिका त्यानं इथे या ठिकाणी घेतली. आता बघा, या प्रकारचा अभ्यास करत असताना आपण हे पाहतोय पहिलं तर हे या ठिकाणी यांचं लोकेशन काय नेमकं होतं, तर लक्षात घ्या, हा जो केरळ प्रांत जो आहे तर त्या केरळ प्रांतामध्ये चेरांची सत्ता इथे या ठिकाणी होती. त्याचबरोबर हा जो आपण इथे या ठिकाणी भाग पाहतो तर तिथे या ठिकाणी पांड्य राज्य जे आहे तर त्या पांड्य राज्यांची सत्ता इथे या ठिकाणी होती. आणि हा जो भाग आहे तिथे या ठिकाणी चोल डायनेस्टी इथे या ठिकाणी होती. तर चेर, चोल आणि पांड्य हे तीन महत्वाचे राज्यकर्ते हे दक्षिण भारतामध्ये आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला भेटतात. आता बघा, या टॉपिकवर आयोग काय प्रश्न विचारतो ते नीट या ठिकाणी समजून घेऊ. आधी तर आयोग तुम्हाला प्रश्न विचारेल की अशोकाचा 13वा शिलालेख.
प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणत्या <clears throat> शिलालेखांमध्ये दक्षिण भारतातील चेर, चोल, पांड्य या शासकांची माहिती या ठिकाणी मिळते. तर नीट लक्षात असू द्या, अशोकाचा 13वा शिलालेख जो आहे तर या 13व्या शिलालेखामध्ये आपल्याला दक्षिण भारतातील या चेर, चोल, पांड्य या शासकांची माहिती आपल्याला इथे या ठिकाणी मिळून जाते. तर हा महत्वाचा मुद्दा आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात असू द्या. याचबरोबर लक्षात ठेवा, या अशोकाच्या 13व्या शिलालेखामध्ये या चेर, चोल, पांड्य या शासकांच्या सोबत अजून एक राज्य या ठिकाणी आहे, त्याचं नाव उल्लेख पाहायला भेटतो, त्याचं नाव होतं ते म्हणजे सतीयपुत्र. ठीक आहे ना. तर सतीयपुत्र असं एक नाव आपल्याला पाहायला भेटतं या 13व्या शिलालेखामध्ये. मात्र लक्षात घ्या, जेव्हा भारतीय विद्वान या काळामध्ये अभ्यास करू लागले त्यावेळेस त्यांना सतीयपुत्र हे जे राज्य आहे ते सापडलं नाही. त्यामुळं अशोकाच्या 13व्या शिलालेखात जरी या चार राज्यांचा उल्लेख असला तरी या ठिकाणी सतीयपुत्र हे राज्य कोणतं आहे याबद्दल अजूनही इतिहासामध्ये अनभिन्नता आहे किंवा इतिहासकारांना त्याचा शोध अजूनही लागलेला नाही. तर हा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. दुसरं महत्वाचं लक्षात घ्या, या अशोकाच्या 13व्या शिलालेखामध्ये हे जे चेर नावाचं राज्य आहे, चेर इथे आहे बघा चेर, तर या चेर राज्याला केरळ पुत्र म्हणून या ठिकाणी संबोधलेलं आहे. ठीक ना. मग प्रश्न विचारला जातो की खालीलपैकी कोणतं असं राज्य आहे की ज्या राज्याला केरळ पुत्र म्हणून संबोधलं जातं? तर उत्तर काय, तर चेर राज्याला केरळ पुत्र म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं. तर हा एक महत्वाचा मुद्दा आपण इथे या ठिकाणी लक्षात ठेवणं खूप जास्त या ठिकाणी गरजेचं. केरळ पुत्र म्हणून चेरांना इथे या ठिकाणी संबोधलं जातं. <coughs> आता बघा, या सगळ्या घटकांमध्ये आपल्याला यांच्या राजधान्या काय काय होत्या, तर त्या राजधान्या पण माहिती करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, चेरांची राजधानी ही मुजरी होती. लक्षात घ्या, मुजरी किंवा मुजावरी पण कधी कधी म्हटलं जातं. तर चेरांची राजधानी मुजरी होती किंवा मुजावरी होती, मुद्दा नीट त्या ठिकाणी लक्षात घ्या. इकडं बघा चोल आहे, तर या चोलांची राजधानी पुहार या ठिकाणी राहिलेली आहे. ठीक ना. तर चोलांची राजधानी काय, तर पुहार इथे या ठिकाणी आहे. तर हा एक महत्वाचा मुद्दा आपण इथे या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे ना. आता हे थोडंसं डिस्टर्ब होतंय आपल्याला, हे कट करून टाकू. येस, म्हणजे एक व्यवस्थितरित्या आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील. हा, तर लक्षात घ्या, मी असं म्हणालो की चोलांची राजधानी पुहार या ठिकाणी होती आणि पांड्य जे आहे तर त्या पांड्याची राजधानी मदुराई इथे या ठिकाणी राहिलेली आहे. तर हा एक महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी आपण लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. ठीक आहे ना. तर चेर जे आहे त्यांची राजधानी मुजरी आहे, चोलांची राजधानी ही पुहार या ठिकाणी आहे आणि पांड्यांची राजधानी मदुराई या ठिकाणी आहे. तर हे मुद्दे आपल्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट या ठिकाणी आहे, हे लक्षात असू द्या. आता बघा, याच सोबत तुम्हाला अजून एक महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे, तो कोणता लक्षात ठेवायचा ते आपण इथं पाहूया.
हा ठीक आहे. तर बघा अजून कोणता मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे तो पण एक घटक आपण त्या ठिकाणी पाहून घेऊया. तर लक्षात घ्या, यामध्ये एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे काय की यांच्या हे जे काय राज्य होते तर त्यांचे प्रतीक चिन्ह काय नेमकी होती, तर त्या प्रतीक चिन्हांवर पण प्रश्न विचारला जातो, हा मुद्दा लक्षात असू द्या. आता बघा हे पांड्य जे आहे ना, तर त्या पांड्याचं इथं लिहितो बघा, हे पांड्य जे आहे तर त्या पांड्यांचं प्रतीक चिन्ह हे या ठिकाणी मत्स्य हे या ठिकाणी होतं, हा लक्षात घ्या. मत्स्य म्हणजे मासा, मासा हा पांड्यांचं प्रतीक चिन्ह या ठिकाणी राहिलेला आहे, मुद्दा नीट त्या ठिकाणी लक्षात घ्या. याचबरोबर मुजरी जर आपण या चेरांचं जर आपण पाहिलं तर चेरांचं प्रतीक चिन्ह हे धनुष्य या ठिकाणी राहिलेलं आहे, हा एक महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. आणि चोल जे आहे तर त्या चोलांचं प्रतीक चिन्ह हे वाघ या ठिकाणी होतं, हा पण मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे इथे लिहितो मी मासा, मासा हे त्यांचं या ठिकाणी प्रतीक चिन्ह कोणाचं, तर या ठिकाणी आपल्या या पांड्यांचं प्रतीक चिन्ह हे या ठिकाणी राहिलेलं आहे, ते म्हणजे इथं लिहितो हा, ठीक ना. पांड्यांचं प्रतीक चिन्ह मासा, त्याचबरोबर चेरांचं प्रतीक चिन्ह धनुष्य आणि चोलांचं प्रतीक चिन्ह वाघ, हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. आता बघा याच सोबत, आता बघा याच सोबत आपल्याला अजून काय महत्वाचा मुद्दा पाहायचा आहे तो थोडासा इथे या ठिकाणी लक्षात मध्ये आणूया. आता बघा यामध्ये तुम्हाला अजून एक महत्वाचा मुद्दा विचारला जाऊ शकतो, ते म्हणजे या काळामध्ये काही महत्वाचे इनिशिएटिव्ह या ठिकाणी झाल्या होत्या. ते काय, आता दक्षिण भारतातील हे जे चेर, चोल आणि पांड्य नावाचे राज्यकर्ते होते त्यांचा व्यापार हा या ठिकाणी रोमन साम्राज्यासोबत या ठिकाणी होता, ठीक ना. त्यांचा व्यापार रोमन साम्राज्यासोबत होता आणि रोमन साम्राज्य जे आहे तर त्या रोमन साम्राज्य भारतामध्ये या लोकांसोबत मसाल्या व्यापार करत असताना मसाल्याचे पदार्थ खरेदी करायचे आणि त्या बदल्यात भारतीय लोकांना सोनं इथे या ठिकाणी दिले जायचं, हे लक्षात घ्या. भारतीय लोकांना काय दिलं जायचं, सोनं इथे या ठिकाणी दिलं जायचं. आता विदेशी लोक जे आहे त्या विदेशी लोकांना यवन म्हटलं जातं, लक्षात घ्या. जे रोमन साम्राज्याचे जे विदेशी लोक होते त्यांना यवन म्हटलं जातं. आणि हे यवन लोक हे भारतामध्ये कशाचा व्यापार करायचे, तर काळी मिरी याचा व्यापार या ठिकाणी करायचे. आणि म्हणून UPSC ने एकदा प्रश्न विचारला, यवनप्रिय कशाला संबोधलं जातं, तर नाव नीट लक्षात घ्या, काळी मिरी तिला या ठिकाणी यवनप्रिय म्हणून संबोधलं जातं. मोस्ट IMP हा घटक आपण या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ठीक आहे ना. तर काळी मिरी म्हणजे काय, तर या ठिकाणी यवनप्रिय कोणाला म्हटलं गेलं, तर काळी मिरीला म्हटलं गेलं. का बरं, कारण विदेशी लोक व्यापार करत असताना काळी मिरीचा व्यापार करायचे, त्या बदल्यात सोनं चांदी भारतीयांना दिलं जात होतं. या पद्धतीची माहिती आपल्याला इथे या ठिकाणी मिळून जाते. तर खूप इम्पॉर्टंट हा पण मुद्दा आपण इथे या ठिकाणी लक्षात ठेवा. याचबरोबर लक्षात घ्यायचं की या हे जे रोमन साम्राज्य जे होते तर त्या रोमन साम्राज्यानं या चेरांची जी राजधानी आहे मुजरी, तर त्या मुजरीमध्ये काय केलं तर या मुजरीमध्ये थॉमस ऑगस्टस जो आहे, थॉमस ऑगस्टस नाव नीट लक्षात असू द्या, तर थॉमस ऑगस्टस जो आहे तर त्या थॉमस ऑगस्टसचं मंदिर इथे या ठिकाणी या मुजरीमध्ये बनवलं होतं. या प्रकारची माहिती आपल्याला इथे या ठिकाणी मिळून जाते. तर थॉमस ऑगस्टसचं प्राचीन मंदिर या ठिकाणी कुठे होतं असा जर प्रश्न या ठिकाणी आला तर त्याचं उत्तर हे या ठिकाणी मुजरी आहे. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. तर हे बेसिक मुद्दे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. याचबरोबर लक्षात घ्या, चेरांबद्दल हे महत्वाचे मुद्दे आपण पाहिल्यानंतर आता आपण जाऊया या चोल राज्याबद्दल जाऊया. ठीक आहे. चोलांबद्दल मी सांगितलं तुम्हाला, पुहार त्याची राजधानी या ठिकाणी होती. त्याचबरोबर वाघ हे त्यांचं प्रतीक चिन्ह होता. आता चोलांमध्ये एक महत्वाचा राजा होता ज्याचं नाव होतं कारिकल. कारिकल लक्षात ठेवायचं बघा, कारिकल हा इम्पॉर्टंट आहे. कारिकलनी काय केलं बरं का, तर कारिकलनं हे पुहार बंदर इथे या ठिकाणी बांधलं आणि लक्षात घ्या, हे पुहार ही त्यानंतर त्याची राजधानी बनली. पुहार म्हणजे आजचं या ठिकाणी कावेरीपट्टणम आहे. हा महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात ठेवायचा. तर कावेरीपट्टणम म्हणजे आधीचं नाव पुहार या ठिकाणी होतं. या प्रकारची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळून जाते. तर हा एक बेसिक मुद्दा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर मदुराईचं काय, तर मदुराईमध्ये इथे या ठिकाणी संगम सभा ज्या आहे तर त्या संगम सभांचं आयोजन हे मदुराईमध्ये या ठिकाणी केलं गेलं होतं. तर हा एक महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात ठेवायचा. तर या बेसिक मुद्दे तुम्हाला स्टार्टिंगला हा टॉपिक अभ्यासत असताना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पूर्व परीक्षेला याच्या बाहेर जनरल या काही विचारलं जाणार नाही. हा घटक समजला का? समजला असेल तर येस म्हणा, म्हणजे आपण पुढे जाऊया. या टॉपिक अंतर्गत जे काय महत्वाच्या बीट्स आणखीन काय आहे ते आपण पाहूया. हे तर आपण बेसिक आपण पाहिलं. आता बेसिकच्या सोबत आपण ऍडव्हान्स पण थोडंसं या ठिकाणी समजून घेऊया. तर चेरचा फाउंडर कोण, हे सगळं सांगतो मी, चेरांचा फाउंडर वगैरे सगळं सगळं सांगतो. बेसिक स्ट्रक्चर समजलं का की दक्षिण भारतातील हे जे काही महत्वाचे राज्यकर्ते होते त्यांचं हे बेसिक स्ट्रक्चर समजलं का? तर हे समजलं असेल तर मग आपण पुढे आपला कार्यक्रम या ठिकाणी पुढे नेऊया. ठीक आहे ना. तर बघा, तर या पद्धतीचा दक्षिण भारतातील हे महत्वाचे राज्यकर्ते त्यांच्यावर आपण काम केलं. आता पुढे तुम्हाला या ठिकाणी मी नेतो बघा. आता एक एक राज्य जे आहे तर